मी संतोष रोडे पाटील, फळबाग सोबती टीम. शेतकरी मित्रांनो, आपण जे व्हिडिओ काढवतो त्याचा उद्देश असतो की शेतकऱ्याला काय करावं आपल्या फळबागांमध्ये याची माहिती ॲडव्हान्समध्ये मिळावी. पण एक कंप्लेन आहे की शेतकरी व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाही, कमेंट्स करत नाही. तर हे एक हंबल रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ बघितल्यानंतर त्याला लाईक करावं, कमेंट करावं. आज आपण नाथसागर जलाशयाच्या पाशी तारुपिंपळवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. इथं अशोक थोटे यांच्या बागामध्ये आलो आहोत.
चालेल, मी फोन करू, मी फोन नंबर घेतो.
आपण इथं फळ फुगवणीसाठी ट्रीटमेंट करणार आहोत. तर अशोकराव, कोणतेही चार साईजचे फळं काढा, सगळ्यात छोटं, त्याच्यापेक्षा मोठं, मोठं आणि सगळ्यात मोठं.
तुमच्या हाताने काढा.
आज आहे अठरा जुलै,
हो, अठरा जुलै. आपण पाच ऑगस्टला बरोबर याचं
पाच ऑगस्टला आपण पंधरा दिवसानंतर परत फळांमध्ये किती फुगवण झाली आणि किती साई वजन वाढलं.
साईज. तीन तीन ते चार टाईपचे काढा. इकडे छोटं आहे, काढू का? हे बघा, एकदम छोटं आहे साईज ही.
एक छोटा आता मोठं घ्या, बाजूच्या झाडाचं घेऊ शकता, फक्त झाड लक्षात ठेवा.
हा, तसं काही नाही नाही त्यांनी ते बांधलं ना त्याला,
जरा बांधलं इथं.
अच्छा, ठीक आहे.
पन्नी बांधली तिथं. हम्म.
आणि एक मोठं साईज घ्या.
एकदम मोठी साईज आहे, मग आपल्या लक्षात येईल.
आता अशोकरावांचं म्हणणं असं आहे की त्यांच्या बागामध्ये फळ फुगत नाही जास्त.
घ्या इकडं.
तर आता आपण चार वेगवेगळ्या साईजचे फळं घेतलेले आहेत. हे तसं तीनच वेगळ्या साईज, अजून मोठं नाही का याच्यापेक्षा जास्त?
नाही, चार झाले ना सर?
हा, चार झाले.
झालं चार. या साईज आहे चार, एकदम छोटी साईज.
आता हे छोट्या साईजचं फळ बघूया आपण.
एक दहा मिनिटातच आलो.
याचं वजन आहे एकशे अठ्ठावीस,
नाही नाही नाही, थांबा थांबा थांबा.
एक दहा मिनिटात आलो म्हणलं. नाही नाही, इकडंच आहे, गावातच आहे.
याचं आहे सत्तावन्न ग्राम,
हम्म.
जे सगळ्यात छोटं फळ आहे.
हा, छत्री ना का?
सत्तावन्न ग्राम. हम्म.
त्यापेक्षा मोठं
हा, व्हिडिओमध्ये राहील ना. हम्म. अडुसष्ट ग्राम, दोन नंबरचं.
अडुसष्ट ग्रामचं आहे.
त्याच्यानंतर तीन नंबरचं.
त्यानंतर तीन नंबरचं हे पण अडुसष्ट, म्हणजे हे दोन्ही साईज सेम साईजचे झालेत.
थांबा थांबा थांबा. हे पण अडुसष्ट ग्रामचं आहे.
हम्म. आणि
आणि सगळ्यात मोठी साईज एकशे सहा ग्राम.
एकशे सहा ग्राम.
हम्म.
एखादं अजून फळ बघा बागेमध्ये जे खूप मोठ्या साईजचं असेल.
बस बस, काय अडचण नाही आपल्या, एवढे एवढेच येऊन जातात.
एवढ्यावर लक्षात येऊन जातं ना.
हम्म, एवढे लक्षात येऊन जातं.
ठीक आहे. काय आपण अशोकरावांच्या बागामध्ये पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सर आपण मिलीबगसाठी कंट्रोल केलं होतं. यांचा मिलीबगचा व्हिडिओ, मिलीबगचं काय रिझल्ट आले होते तुम्हाला?
हां,
ते एकदम क्लिअर झालं, त्याला काय अडचण नाही.
बरं बरं आता गळ झाली तुमची काही?
हम्म.
गळ पण नाही बागेत, मगरी नाही, डेटलॉक नाही, आपलं जे काही स्प्रे होतं मागच्या स्प्रेमध्ये कंट्रोल झाला, बरोबर.
गळ बी नाही. हम्म, काहीच नाही. डेटला काय ना झालं ते कंट्रोल झालं होतं थोडंफार. हम्म, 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 हम्म.
आता आपल्याला काय साईज पाहिजे है ना, साईजच होत नाही बागेत.
हो हां सही झालं.
आणि आपण आता जी ट्रीटमेंट आपण खोडेगावचा कालचा व्हिडिओ टाकला सर, जी ट्रीटमेंट तिथे केली हुलसार पाटलांचं, तीच ट्रीटमेंट आपण अशोकरावांकडे करणार आहे.
हुलसार पाटलाच्या मध्ये
तेच व्हिडिओ बघून मग आम्ही तुम्हाला परत फोन केला काल का आपल्याला बी औषध घ्यायचं आहे ते म्हणे.
अच्छा अच्छा, साईजसाठी.
हम्म. हो आता एवढं इतके वेळ खर्च करतो आपण, मग आता खर्च करून पाहू यावेळेस काय.
नाही, आम्ही चॅलेंज घेतो.
हम्म.
तर अजून एक तुम्हाला मी एक सांगेल बरं का, आता जे काही तुमचे खराब फळं पडलेले खाली जमिनीवर झाडावर, जे डेटलॉक म्हणा किंवा ते, कारण तुमचं हे धरणाच्या बॅक साईडचा एरिया, इथं हे बघा जाळं, रोगराई, पतंग, म्हणजे सगळ्या गोष्टी तेव्हाच ॲक्टिवेट होऊन जातात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हो
जुनी जेवढी काही फळे तुम्ही सगळे बाहेर वेचून टाका.
ठीक.
आता या पा प्लॉटला पाणी वगैरे दिलं आहे का? बरं,
नाही अजून आता सोडायचं पण.
पाणी सोडायचं, पाऊस नाही झालेला आपल्याला अशात आहे ना.
हम्म. नाही पाऊस
चालेल, ठीक आहे, करू आपण साईजचं. आपण वेट घेतलेले आणि
त्याला आपण ड्रीपमधून काय देणार सर?
त्याला ड्रिपमधून आपण पिकअप जादू आणि त्यासोबत आपण बारा एकसष्ट किंवा मग यांच्याकडे काही खतं आहेत वा याचे डी ए पी सारखे दहा सव्वीस सव्वीस सारखे, त्याला आपण भिजत घालून दोन दिवसात त्याचं व्यवस्थित गाळून हे करून त्याचा जो अर्क आहे तो याच्यासोबत सोडून आपण ड्रिपमधून त्याला देणार आहे.
आणि ही ट्रीटमेंट करताना खालून पाण्याचं काय माप असणार?
नाही आता सर दोन दिवस लागणार आहे ट्रीटमेंटला. अगोदर यांना स्प्रे घ्यायचा आहे, स्प्रे झाल्यानंतर हा भरपूर पाणी देता येईल.
स्प्रे घेऊन पाणी भरपूर देऊ एक बारा घंटे नंतर मग औषध सोडू.
सगळी सगळं मुळांचा कक्ष एकदा पाण्याने चालू झाला,
म्हणजे वीस एकवीस जुलैच्या आसपास आपली ट्रीटमेंट होईल समजा.
हो मुळांचा कक्ष एकदा सगळा चालू झाला पूर्ण का मग औषधी सोडायला सोपं होऊन जाईल. आणि मग औषधी सोडल्यानंतर आपण काय करू, वीस बावीसला औषधी सोडल्या जाईल यांची. आपण एक पाच ऑगस्टपर्यंत व्हिडिओ आहे का नाही, तिथून पुढं पंधरा दिवस.
आहे काय आता इथं आपण खून करून ठेवलेली आहे.
हां, ती खून दाखवा सर व्हिडिओमध्ये.
हां
तिथं आपण खून करून ठेवलेली आहे की आपण कोणत्या झाडाचे फळं काढलेत
ह्या दे मशीन. हां इथं हो ठीक आहे.
त्याला पक्का बांधून ठेवा, वाऱ्यानं वगैरे पडायला नको ते.
हम्म. नाही ना
आणि वजन
अरे इथं इथं करा परत.
हां हां,
वजन वाढल्यानंतर आपण ह्या झाडाचं सुद्धा घेऊ
आता हिची गळ पूर्ण झाली पाहिजे.
नाही
आणि अजूनही झाडांचं
हां
हो ना, मग
घेऊ.
हां.
आपण जी ट्रीटमेंट करणार आहे का अशोकराव, याच्यामध्ये तुमचे फायदे काय काय होतील ते सांगतो मी.
हम्म.
तुम्ही आतापर्यंत जमिनीत दिलेले जेवढे काही खतं आहे ते खतं उचलायला मदत होऊन जाईल. त्याचसोबत जमिनीत जेवढे काही न्यूट्रियन्स, ऑर्गॅनिक कर्ब हे पण उचलायला चालू होऊन आणि मुळीचा जो कक्ष आहे जमिनीतला अन्नग्रहण करणारी, तिचं सक्रियता वाढून जाईल, तिचं कार्य वाढून जाईल. त्यामुळे मग झाडाला वरती अन्नद्रव्याचा साठा चांगला भेटून जाईल. त्याचसोबत आता आपण जी ट्रीटमेंट करणार आहे याच्यामधून अन्नद्रव्य तर सगळं उपलब्ध होऊन जाईल. त्यामुळं काय होईल, तुमची फळ फुगवण चांगली होईल, फळामध्ये गुणवत्ता येईल, क्वालिटी म्हणजे जे आपण त्याला चमक वगैरे
मिठास.
हम्म.
म्हणतो, आणि वेट वाढून जाईल. आणि पुढं काय होईल, जे शुगर कंटेंट उतरतं, जे गोडी उतरती, साखर जे उतरती बागेत, ती चांगल्यापैकी उतरल. म्हणजे जे वेट लागतं तुम्हाला ते वेट भेटून जाईल.
हम्म. आता याला खत सोडायच्या अगोदर आपल्याला पाणी असं ओपन द्यावा काय ठिबक नाही द्यावा?
आणि नाही, आपलं पहिलं पाणी ड्रीपवरच चालू होतं ना.
हा, ड्रिपवरच.
आता हे पाऊस आपल्याला काही तेवढा झालेलाच नाही.
हम्म, हां.
ड्रीप सिस्टमच चालू ठेवा, कारण जे आपलं ड्रीपचं रूट चालू आहे त्याच रूटवर आपल्याला हे काम करायचं आहे, बरोबर आहे का?
हम्म, हम्म.
अजून काय होईल, आता तुम्ही ओपन पाणी देत बसले तर इतर ठिकाणी जी मुळी आपली फंगस वगैरे या रोगराई अजून वाढत बस जाईल.
हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे जे ड्रीपवर आपलं पाणी चालू होतं, ड्रीपचं जे शेड्यूल, आपलं शेड्यूल बदलायचं नाही आपल्याला, जे चालू होतं त्याच शेड्यूलमध्ये चालू ठेवा.
हम्म.
आपल्याला ड्रीपमधून औषध देता आली द्या, नाही तर रिंगण करून द्या, जशी पद्धत तुम्हाला वापरता येईल त्या पद्धतीत वापरा.
हम्म. ड्रिपनच.
त्याच्यातून तुम्हाला आता ह्या ट्रीटमेंटमधून होणारे फायदे तुम्हाला समजले. एकतर तुमची गळ होणार नाही, फळाची गुणवत्ता सुधरल, फळाची साईज वाढल, आकार वाढल आणि फळांचं जे वेट आहे आपल्याला महत्त्वाचं म्हणजे वजन, ते वाढून जाईल आणि गळ होणार नाही. या गोष्टी झाल्या म्हणजे. आणि याचसोबत झाडाची पण ग्रोथ होत राहील. झाडामध्ये कुठलीच तुम्हाला कमतरता दिसणार नाही. जी पानाची साईज वगैरे दिसते अजून रुंद होईल, पानात पण क्वालिटी येईल, झाडात ताकद आली म्हणजे सगळ्या गोष्टी होऊन जातात.
काडी काडी भेटते बा ते.
हां, म्हणजे काडीचा प्रकार सुद्धा तुमचा दम्मा दम्माने कमी होईल.
हम्म.
तुम्हाला ते आता वर्षभर आपलं तर एक चार महिन्यापासून ट्रीटमेंट चालू आहे, काही स्लरी वगैरे याच्यातून त्या गोष्टी होऊन जातात.
हम्म. हा हो.
अजून काही शंका तुमची?
काय नाही, काय नाही, बस काय नाही, एवढंच.
एवढंच पाहिजे, चालेल.
तर शेतकरी मित्रांनो, अशोक थोटे साहेबांसाठी आणि Yogesh Mhaske सरांसाठी आणि मी संतोष रोडे माझ्यासाठी सुद्धा एक लाईक आणि एक कमेंट बिलकुल या व्हिडिओवर करायचं. तुम्ही जेवढे कमेंट करतात तेवढं तेवढं आम्हालाही एक समाधान होतं. तर आपण हे चॅलेंज स्वीकारलेलं आहे आणि आपण पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आपण पाच सहा तारखेच्या आसपास परत वजन याचं घेऊयात आणि गळ किती कमी झाली
दरवर्षी हा साईजचा प्रॉब्लेम येतो का आपल्याला?
हो, दरवर्षी.
याच्यावर सुद्धा आपण चर्चा करूयात.
आपलं द मागच्या वर्षी किती साईजपर्यंत गेलं होतं पण?
गेल्या वर्षी तरी दोनशे ग्रॅमपर्यंत.
अच्छा, म्हणजे साईजला कमीच राहतं पण.
हम्म. साईजला कमीच राहतो जरा.
बरं, चालेल
तर यावर्षी आपण त्याला साडे अडीचशे तीनशे साडेतीनशेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूयात.
चालेल,
चालेल, धन्यवाद सर.
हो.
धन्यवाद.